हा बघा आला, मार मार मार, आला आला, घे घे, मार मार वरती घे, ए घे वरती, मार लवकर वरती, समा मार, घे लवकर वरती, घे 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 वरती.
अरे बड़ा ऊपर
हे बघा दोघं दोघं घेतात वरती. सकल्याने भरपूर दमवलेलं आम्हाला.
ऊपर
टाक वरती जरा, शाबास, एक नंबर. मोठा पीस आहे, मोठा पीस आहे, घे,
तू आराम से मार, आराम से.
मार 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 मार, आला. अरे एक नंबर मोठा पीस आहे, एक नंबर साईज आहे सुरमईची. बघा सुरमई, खतरनाक खतरनाक, मोठा पीस आहे मोठा.
सेफ्टी पकड़, सेफ्टी पकड़ शहबाज.
आतापर्यंत सर्वात मोठा पीस मला वाटतं हा असेल. आरामात घे, आरामात घे.
आई वाह,
ही बघा साईज, बघा साईज सुरमई एक नंबर.
गल देखो किधर लगी उसको.
ही बघ केवढी मोठी आहे. हे बघा या गाडीमध्ये ना सर्व सुरमई ना स्टोअर केल्यात आपण. इकडे बघा किती सुरमई आहेत. तर बघा आजच्या दिवसातलं पूर्ण सकला इकडे सर्व मोठ्या साईजच्या सुरमई वगैरे इकडे सर्व ठेवल्या आहेत गाडीमध्ये भैया. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुरमई मासेमारीच्या पहिल्या भागामध्ये बघितला, तुम्हाला मी तेव्हा दाखवली होती पाळवणीची, म्हणजे सुरमईचे जे पाळवणी करतो ना त्याची मासेमारी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आज आहे ना आपण तुम्हाला दाखवतो ओढणीची मासेमारी करतो. मग ओढणीची मासेमारी आहे ना म्हणजे पूर्ण रापण आपण ओढून घेणार आहोत आतमध्ये. ती तुम्हाला मी मासेमारी दाखवली ना, ती तुम्हाला नेक्स्ट भागामध्ये दाखवतो. तर या भागामध्ये ना तुम्हाला दुसरा म्हणजे सुरमईची जी आपण ओढून घेणार आहोत पूर्ण, ती तुम्हाला मी मासेमारी दाखवणार आहोत. याला ना ओढणीच्या मासेमारीला ना जास्त करून सुरमई ना जास्त मेलेले असतात. मेलेल्या म्हणजे सकाळी आपण लावलेले असते आपण ते नंतर म्हणजे 5-5 6-6 7-7 तासानंतर ओढतो. तर आपण बघितलं जेवढ्या आपल्याला भेटल्या ना सुरमई अगोदरच्या म्हणजे पालवणीच्या याला ते तुम्हाला मी दाखवले. तर आता तुम्हाला दाखवतोय ओढणीच्याला आपल्याला किती भेटतात. आता ओढून घेणार पूर्ण आपण. तर मित्रांनो ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये ना खूपच मजा येणार आहे. कारण आपल्याला सर्व आहे ना जिवंत मच्छी पण आपल्याला बघायला भेटणार आहे, सुरमई असू दे किंवा सकला असू दे, ते तुम्हाला मेलेले किंवा जिवंत दोन्ही पण आपल्याला मासे बघायला भेटणार आहेत. तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बनून राहा. तर तुम्हाला ही व्हिडिओ कंटिन्यू करतो पुन्हा एकदा. तर चला मित्रांनो, हे बघा आता ना सुरुवात केली आपण ओढणीच्याला. आता ओढून ना हे संपूर्ण आता ओढून घेणार आहोत आपण आणि नंतर मग घरी जाणार. आता बघूया ह्या पूर्ण याला आपल्याला काय भेटतंय, किती भेटतात सुरमई त्या. आता ओढायला घेतले आम्ही. आता
हा आमचा समीर एक नंबर फिशरमॅन,
एक नंबर फिशरमॅन आणि आपले सर्व मित्र आहेत ना एक नंबर आहेत. बघा समीर, इकडे तो दादा, हा दादा तिकडे बसले ते दादा, काका काका.
समीर एक नंबर आहे फिशरमॅन. दादा नाही तो काका, तो काका आहे.
हा तर चला हे बघा आता इकडनं पूर्ण आहे ना असे बुच्च आहे ते पूर्ण आता पूर्ण ओढत जायचे आपल्याला आपण.
तू दादा नको बोलू त्याला, काका बोला. चले चले
हे बघा, इकडे खांदा ओढतोय आपण आहे आणि इकडे बघा कशा प्रकारे खांदा ओढतात. तो बघा, त्या जालीमध्ये ना तो तंगूस असतो ना, तो टाकला जातो. आणि इकडे बघा दादा आहे ना हा गल लावतो इकडे,
टाइट आ रहा है ना, आहिस्ते ले रे, टाइट आ रहा है.
नाही नाही,
ये क्या है बोया
इकडे गल लावतोय.
हे टायटर आहे, मच्छी आहे, मच्छी आहे.
आणि इकडे आला वाटतं एक सुरमई आली.
ये आहिस्ते ले
बघा, हे बघा सुरमई येते बघा. हाय हाय सुरमई आहे. मेली वाटतं काय, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. एक सुरमई आली आहे बघा, जिवंत आहे ती बघा, ती बघा तिथे गेली पुढे, ती बघा, ही बघा सुरमई, सुरमई एक नंबर सुरमई पूर्ण क्लिअर दिसतंय तुम्हाला पाण्यामध्ये. हे बघा, नाही नाही पुढे गेली, पुढे गेली. ही बघा कसली पलते एक नंबर. ही बघा सुरमई, चल आली आतमध्ये,
कट कर कर
एक नंबर.
गाणी तिकडे वर वाज.
कट कर कट कर कट कर कट कर.
बघा सुरमई, बघा सुरमई
इधर इधर
पूर्ण आपण ओढायला घेतली आहे ना आपण, आणि पहिलीच सुरमई आली की बघा. ही ओढणीमधली पहिली सुरमई. बघूया अशा किती सुरमई भेटल्यात आहेत. जिवंत आहे मस्त आहे की. चला तर पुढे अजून ओढतोय, बघूया पुढे पण आहे काय.
आगे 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 आगे.
हे बघा पुढे ना सुरमई आहे, सुरमई काय आहे, सकला आहे बाबा रे, सकला आहे बोलतो दादा बोलतो. बघूया सकला आलाय, सकला सकला आहे, सकला
कुठं मी कुठला वाटला बोया आलो.
सकला आहे ना. हा तो का सकला आहे, तो का
हे फुला.
सकला आहे, सकला. हा बघूया मोठा आहे की छोटा आहे तो सकला.
बघ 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 तुझा आहे का बघ जरा.
मोठ्या साईजचा सकला लागलाय. आणि बघ इकडे आपल्या मित्राची बोट पण आली आहे. आपण या बोटीमध्ये गेलो व्हिडिओ काढायला मागच्या ह्याच्यामध्ये.
ऐसा ले सुहेल, ऐसा ले.
तिकडे बघा निकू बसला, निकलेश अबो.
इंजन उठाओ, इंजन उठाओ, इंजन उठाओ, इंजन उठाओ.
बघ इकडे सकला कॅच झालाय. हे बघा सकला घेतो इकडे, सकलाला घ्यायची धावपल बघा किती आहे.
ए तंगूस नहीं अभी
हा बघा सकला, बघा सकला, बघा बघा उठला, हा बघा तो बघा सकला कसला मोठा आहे.
जल्दी रे,
हा बघा चालवला, हा बघा चालवला, हा बघा,
जल्दी रे.
हा बघा सकला, सकला सकाळी एक आलेला सकला आणि आता एक आला दुसरा. सुरमई लवकर सहजासहजी येते, पण सकला आहे ना खूप दमवतो.
चला चला, आगे लो, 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 इसको आगे लो, आहिस्ते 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 इसको करो, आहिस्ते आहिस्ते, बस बस बस, गेट निकाल, गेट निकाल,
बस बस बस,
निकालो, गेट निकालो, गेट निकालो, गेट निकालो.
सकला सकल्याने भरपूर आमचं काम काढलंय. सकला वरती येत नाही लवकर आहे.
बडा आहे का जवळ?
ये लवकर, ये लवकर वरती.
अरे यार, शिट।
मी घेऊ की मोठ्या ते.
मैं तू छोटी है, मैं एक बार मारा ना.
हो बघा सकला आलाय, सकला बघा, सकला सकला, पकड पकड पकड.
अरे यार, शिट।
अशी दोनदा वाचला.
नहीं, तेरे पास भी हुक रहना जरूरी है. अरे थोड़ा सा एक बार हुक बैठा के दूसरा हुक फटाक से मार सकते हैं. तेरे पास उधर ध्यान दे, उधर ध्यान दे, उधर आया बोट के पास. आया क्या वो?
हा बघा आला, मार मार मार, आला आला, घे घे, मार मार वरती घे, ए घे वरती, मार लवकर वरती, समा मार, घे लवकर वरती, घे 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 वरती.
नहीं नहीं, बड़ा हुक पकड़,
हे बघा दोघं दोघं घेतात वरती. सकल्याने भरपूर दमवलेलं आम्हाला.
ले ऊपर,
टाक वरती जरा, शाबास, एक नंबर,
कट कर जमीन, कट करो.
खतरनाक. बापरे भरपूर टाइम झाला वरती येत नव्हता. मस्त मोठा सकला बघा, सकला सकला,
रील लपेट कर, थोड़ा रील लपेट कर.
खतरनाक मोठा साईज भेटले. हे बघा सकला,
रील रील रील, हाँ बड़ा बेव गया तुम.
बघा कसा गल काय आतमध्ये नेला बघा सकल्याने, सकला मासा.
यश लपेटो लपेटो लपेटो.
आता पुढे बघूया, पुढे परत आता पालवत चालू आहे, ओढत चालू आहे.
ए रुक रुक,
चला आतापर्यंत वडणी चालला नाही. एक सुरमई भेटली इकडे आणि एक सकला मासा भेटला मोठा.
अरे मच्छी देख.
क्या है?
ते
हा बघा इकडे पण ना एक सुरमई आली वाटते. सुरमई सुरमई सकला आहे.
सकला सकला
हा घ्या बघा सकला सकला, ठीक आहे. हा बघा सकला इकडे, बघा
हा आवाज करू. तवर पण आहे.
सकला कॅच झालाय सकला. हे बघा इकडे एक सुरमई पण आहे बघा, सुरमई आली,
सिंगल करे ना? नहीं, डबल है उसके उसके उसके
उसका उसका
सुरमई आली,
उसका डबल उसका काढून देऊ त्याला.
थांब.
ऊपर
सुरमई आली, सुरमई. हे बघा,
काट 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 डाल.
नहीं, ऊपर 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 काट मत, ऐसे रख.
नहीं.
काट काट मुश्किल है काट.
हे बघा इकडे सुरमई एक आली आहे
तो सकला आया, चल
हे डबल
आणि इकडे सकला आहे मोठा.
अपना ये सिंगल कर सिंगल
बघा सकला, बघा सकला खतरनाक.
सकला अपना है.
सकला अपना है, तवर उसकी.
चवर भी आपली काय सिंगल दोन सिंगल घाल तुटले जात त्याचा.
हाँ हाँ, तो फिर टेंशन नहीं.
सुरमई बी आपली आहे, म्हणजे आपलीच आहे सुरमई पण.
है ना?
हा बघा मित्रांनो, आपण सकला वरती घेतला बघा,
अपनी
हाँ वही वही.
एक नंबर सकला आलाय.
नहीं.
बघा आत्ताच्या याला ना हा सकला,
अंगूसला अंगूसला चल.
चल चल जल्दी
दोन सुरमई आणि हा इकडे सकला, म्हणजे दोन सकले आणि दोन सुरमई भेटलेत आपल्या इकडे. बघा
खींच ऊपर खींच.
तंगूस काटता इधर से.
हे बघा खतरनाक
हे लाईन दे.
मस्त सकला आलाय, मोठाच्या मोठा. इथे साईडला आला ना लवकर, म्हणून तुम्हाला दाखवलं नाही घेताना, पटकन वरती आला तो सकला सकला. चला पुढे बघूया आपण, अजून भरपूर ओढायचं आपल्याला. हे बघा एवढी ओढून झालेले आहेत गल, हे बघा एवढे ओढून झाले, अजून ओढायचे आहेत भरपूर.
ये रहने दे, पहले एक खींचना येड़े येड़े
हे बघा इकडे अजून एक सुरमई आली बघा इकडे.
मत उठा मत उठा, 1 किलो के लिए हुक ले ले.
हे बघा सुरमई सुरमई,
1 किलो का पिछड़ा तो क्या हुआ?
ही बघा
ले अल्लाह, ये समीर देखो, ये यूट्यूब पर कुछ फायदे की नहीं समीर.
सुरमई.
डाल उधर.
हे बघा सुरमई सुरमई,
1 किलो के निकाल रहे समीर, तो निकाल पहले हुक में से.
हे बघा सुरमई
कट बीट करता है.
छोटी आहे, 1 किलोच्या आसपास आहे, 1-1.5 किलोच्या आसपास. ही बघा
हुक दे, उधर गोया निकाल. ए गल गल.
सुरमई आली. लागोपाठ नंतर दोन सकले आले, त्याच्यानंतर आता सुरमई आली.
आता उशीर उशीर
उशिरे आले, उशिराने. हे बघा किती गल झाले ओढून अजून.
चल चल.
चला पुढे बघूया आता काय भेटतोय. हे बघा इकडे अजून एक वाटतं सुरमई लागली आहे, बघूया मोठी आहे का छोटी आहे ती. हे बघा
चिन्ह पीस चिन्ह पीस.
मेली आहे ना ती,
हा
मेली आहे सुरमई. पटापट आल्या दोन सुरमई आता. हे बघा इकडे कुठला तरी मासा आलाय वाटतं.
बोया था इसमें टेम्पो बोया अब भी आया ऊपर.
बघा इकडे त्याला कॅचिंग झाली वाटतं,
शबाज उधर ध्यान दे, शबाज उधर ध्यान दे.
हाँ आया मडेला है, मडेला है, बड़ा है, अच्छा है, ये बड़ा है.
बड़ा छोटा
मोठा वाटतं, मोठी वाटतं सुरमई.
नहीं ना
छोटा आहे छोटा आहे. हा बघा आली सुरमई आली,
पिल्लू आहे.
नहीं नहीं यार, छोटा है क्या यार, एक गर्ल नहीं निकल सकती तो
पाण्यामध्ये मोठा वाटत होता तो. इकडे सुरमई काढतोय तो दादा.
पकड़.
सुरमई बघा, इकडे मासा लागला वाटतं, अजून एक कॅच झाली.
चला मत.
नहीं नहीं, निकाला क्या?
हे बघा इकडे सूत असा तंगू सरळ येतो, म्हणजे काहीतरी आहे. मग सुरमई आहे, सुरमई वाटतं.
आगे आगे बोला.
मोठी भेटायला पाहिजे सुरमई.
ये पेटीवर जा, पेटीवर जा. ए बड़ा पीछे नहीं,
मोठा पीस आहे, मोठा पीस आहे, घे.
तो आराम से मार, आराम से.
मार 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 मार, आला. अरे एक नंबर मोठा पीस आहे, एक नंबर साईज आहे सुरमईची. बघा सुरमई,
सेफ्टी पकड़, सेफ्टी पकड़
कशी आहे?
खतरनाक खतरनाक
शहबाज.
बड़ा है, 10 दिन है.
मोठा पीस आहे, मोठा.
जरूरत थी.
आतापर्यंत सर्वात मोठा पीस मला वाटतं हा असेल. आरामात घे, आरामात घे.
आओ, हुक निकाल पहले, हुक निकाल, खाली हुक निकाल.
एक नंबर मोठा पीस आहे बघ.
हमें पकड़, हुक निकाल, खींच.
पीस बघ कसला आहे, एक नंबर. अरे वा, असे पीस यायला पाहिजे होते. अजून एक दोन पीस भेटले ना.
आता आम्हाला ह्याचीच गरज होती.
हा किती किलोचा असेल तरी पण?
ये 15 किलो का
15 किलो.
15 किलो. दाखव इकडे, दाखव, असं पकड.
ऐसा पकड़, तो कट कर पहले, तंगूस कट कर, दांत से कट कर.
हा बघ, हा बघ, तो दाखवतो पकडून. हा बघा कसला मोठ्या साईजचा पीस आहे.
तुम पकड़ो, तुम पकड़ो यूट्यूबर, तुम पकड़ो. समीर उनके हाथ में दे.
हा बघा पीस बघ, पीस बघा कसला मोठा आहे.
जा. तुम पकड़ो यूट्यूबर, तुम पकड़ो,
एक नंबर, एक नंबर.
जा समीर.
हा बघा मी पकडून दाखवतो तुम्हाला किती मोठा पीस आहे.
हम लोग पकड़ के क्या फायदा, तुम पकड़ो.
हा बघा, हा बघा पीस बघा कसला मोठा आहे.
ऐसा
बापरे,
एक नंबर.
साईज बघा, साईज.
ऐसा ले बोल आई वाह,
पीस बघा, साईज बघा, साईज.
गल देखो किधर लगी है उसको.
सुरमई एक नंबर. ही बघ केवढी मोठी आहे, खतरनाक.
गल देखो उसको किधर लगी है, गल मुंह के ऊपर लगी है, गल ऊपर लगी है सर पे.
ही बघा, हे बघा सर्व आपल्या सुरमई वगैरे इकडे ठेवलेले आहेत. ही आत्ता मोठी सुरमई आलेली आहे. आणि बघा अजून ओढतोय आम्ही आता,
अजून भरतोय, 2 तास जाणार आहे.
अजून 1-1.5 तास जाईल जास्त आपल्याला पुढे. मग असे मोठे साईजचे पीस भेटले ना असे तर मजा वाटेल ओढायला. कसलाच पीस आहे बघा एकदम 15 किलोच्या बाहेर तर मला वाटतोय 15 किलो तर 100% आहे.
पूरा अभी पूरा ये करेगा वो. चला
हा हे बघा, हे बघा सुरमई आली अजून एक. ही बघा मेलेली आहे. ही बघा सुरमई,
चल
पैसा तो वसूल हुआ. नाले तो दो पीस तो बड़े. समीर फाटेल, समीर हुक बघ कसा तुला लावला असेल तू फाटेल हुक कर.
सुरमई, सुरमई.
हाँ इधर इधर बड़े नाम का खाली गोल गोल
अजून एक सुरमई आली बघा इकडे.
काय को फेंकता है शहबाज?
टाइम नहीं.
ए तवर नाही आणि इथे तवर नाही आणि तवर
मेंढ्या.
हाय हाय.
आहे नाही तर टाक टाक टाक.
हा, हे बघा सुरमई.
सध्या
1 2 3 4 5 6 7 8, 8 सुरमई आणि 2 सकळे भेटले त्याला. ओढून घेत आहे त्या पाळवणीला.
बाहर ले, बाहर ले, बाहर ले, बदन पे काय को बाहर ले.
हे बघा इकडे पण आहे वाटतं सुरमई. हा, हे बघा सुरमई आहे, सुरमई आहे वाटतं.
ये बोल किधर है?
नीचे
बड़ा बाबूरा
ले, बदन पे ले, बदन पे ले, बदन पे ले.
हे बघा सुरमई आहे वाटतं, जिवंत वाटतंय. मोठी यायला पाहिजे सुरमई, एकदम मोठी कॅच व्हायला पाहिजे. हाय हाय, छोटी आहे वाटते, छोटी आहे, छोटी वाटते.
चलो चला
नहीं बंद क्या गेट
ही बघा सुरमई
हुक निकाल, हुक निकाल
हाय, बऱ्यापैकी आहे तरी पण साईज चांगली आहे.
और नीचे फेंक. खींच खींच खींच, निकलेगा, खींच. ऐसी कैसी खींचता है? हाँ ऐसा झटका दे. हाँ ला इधर ला, इधर ला.
चाकू दे, चाकू चाकू दे, चाकू दे.
चाकू दे बोली
हे बघा सुरमई,
जो नीचे फेंक कर.
ही बघा, हे बघा आता ना बहुतेक तरी आपलं गल ओढून झाले, फक्त थोडेसे शिल्लक राहिलेले आहेत. हे बघा किती झाले तोडून.
एवढा पैसा ही क्या है रे?
पहले पकड़ पकड़ पकड़.
आणि ही आत्ता सुरमई भेटली, साईज मस्त आहे.
ऊपर उठ का तंगू
ये ना.
और चला मग जरा रुक 2 मिनट.
हे बघा खांदा आपला आहे ना पूर्ण संपायला आलाय बघा, फक्त 2 का 3 गल शिल्लक राहिले आहेत. तेव्हा तिकडे ड्रम दिसत असेल पुढे तुम्हाला. ओढायला घेतलेला आम्ही 1 वाजता, वाजले आता 5. विचार करा 4 तास ओढायला गेले. कारण जर सुरमई वगैरे लागले ना त्याला पूर्ण थकून आतमध्ये घ्यायला लागतं आणि ते गल तोडून जातो.
5:30 झाले.
इथं जगा
पूर्ण टाइम आपला वेस्ट गेला. आणि बघा तुम्हाला वाटत असेल की सुरमई पकडणं सोपं आहे, सोपं नसतंय. बघा किती गल वगैरे किती फुकट गेले तुम्ही दाखवतो बघा.
ये
सर्व तंगूस वगैरे ना भरपूर फुकट गेलेलं आहे इकडे. मासा लागला ना की पूर्ण गल आहेत ना, पूर्ण दोरी आहे ना, सूत आहे तो पूर्ण गटली करून टाकतात त्याची पूर्ण. हे बघा इकडे पण.
चालू की डबल?
रुक रुक, पहले ये खाना वाने रखी के ऊपर तक है.
हा बघा खांदा संपलाय बहुतेक आपला. आता ड्रम घेईल बघा वरती. हा बघा.
हो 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 मारला काय? अरे ड्रम इथे आहे, ह्या साईडला आहे. ड्रम इकडे आहे काय?
हा तर आजचा दिवस आहे ना आपला, तुम्ही
रिव्हर्स घेता रिव्हर्स नाही ना आता
ये बहुत से नीचे आएंगे.
बघितला आजच्या दिवसात तुम्हाला दाखवली सुरमई मासेमारी. हे बघा किती सुरमई भेटल्या. 1 2 3
रिव्हर्स घ्या.
जल्दी ले, जल्दी ले.
4 5 6 7 8 आणि 9. 9 सुरमई भेटल्या तिकडे बघा. आणि 2 मोठे सकळे भेटलेत.
हे दोन सकले आपल्याला हे सर्व आहे ना आता दाखवले ते तुम्हाला पूर्ण ओढणीच्या पालवणीला भेटलेलं आता. आणि मगाशी आपण ना ठेवले याच्यामध्ये ठेवले आतमध्ये, त्याला भेटलं आपल्याला काहीतरी 35 काय 36 भेटले आहेत ते कशाच्या पालवणीच्या याला. तर हे बघा किती सुरमई वगैरे आहेत. तर आता ना बोटीला इंजिन स्टार्ट मारून आहे ना आम्ही चाललोय बंदरावरती.
चला बाय.
बाय चला.
युट्यूबर
आणि मस्त की बघा सूर्य पण आहे ना, सूर्यास्त होत आलाय.
यश
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण खांदा ओढायला घेतलेला 1 वाजता आणि ओढून झाला आपला 5, 5:15 वाजलेत आहेत. तर तुम्हाला दाखवलं ओढणीच्या पालवणीला आपल्याला काय भेटलंय. तर नाही नाही करून आहे ना 10 एक पीस आहे ना सुरमई भेटली आहे आणि 2 मोठ्या साईजचे सकले भेटले, सकळा मासा. आणि इकडे आता ना आम्ही टाकतोय त्या खानामध्ये किती भेटलेत ना ते तुम्हाला मी थोड्या वेळानंतर दाखवीनच. आम्ही जेव्हा बंदरामध्ये जाऊ ना तर तुम्हाला दाखवतो ओढणीच्या पालवणीला, ओढणीला आणि जी पालवणी केली ना त्याला किती सकले म्हणजे सुरमई आणि सकले भेटले त्याचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे नंतर. तर चला पहिले बंदरात जाऊया आपण. हे इकडे सगळे स्टोअर करतात आहेत फ्रीजमध्ये.
ए, गल आहे समाज पर समाज.
हे बघा सुरमई, बघा सुरमई, हे बघा त्या ह्याच्यामध्ये स्टोअर करतात आहेत सुरमई वगैरे. ती पेटी आहे मावरा स्टोअर करायची. बघ कशा प्रकारे स्टोअर करतात. आणि हा सर्वात मोठा मासा आजच्या दिवसातला भेटलेला आपल्याला, 15 किलोच्या बाहेर असेल हा, मोठा आहे पण. पीस बघ असला मोठ्या साईजचा. ते तुम्हाला दाखवलंय बघ कशा प्रकारे स्टोअर करतात ते. आणि आता आपण आम्हाला स्टार्ट मारले आणि जातोय बंदरामध्ये. बघा रात्रीची वेळ झाली आहे आणि आता आम्ही बंदरामध्ये आलोय. आणि इकडनं बघा सर्व आहेत ना जे मासे होते ना आपले सुरमई वगैरे पकडलेले आपण ते रात्री खाली करतोय. म्हणजे रात्री आम्ही गेलो 2-2:30 वाजता समुद्रामध्ये, तर आत्ता आम्ही आलोय बंदरातून. हे बघा, आणि हे सर्व मासे आम्ही स्टोअर केलेले या खानामध्ये.
चलो जल्दी, अच्छा भूख लगी.
बघा, आता आम्हाला रनिंगला मध्ये ना 2-2.5 तास फक्त रनिंगला गेले आहेत, म्हणजे येताना फक्त इकडे.
पीछे हमारे सलमान था.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला तेव्हा कशा प्रकारे इकडे मासे पकडतो आणि किती मेहनत आहे याच्यामध्ये. तिकडे आपला टेम्पो आला, त्या टेम्पोमध्ये भरत जातात सर्व आहेत. हे बघा, सर्व जो माल होता ना तो आता उतरवून झाला बा इकडे बहुतेक तरी. आता फक्त एक सकला बाकी राहिला आहे मोठ्या साईजचा. आजच्या दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सुरमई आणि 3 सकले भेटलेत.
आला नाही काय?
हे बघा, सकला मोठ्या साईजचा.
ये सलमान आया वो, उसके लिए, सलमान के लिए गाड़ी है.
हा बघा किती मोठा सकला आहे. मोठ्या साईजचा सकला.
ध्यान दे. ए 70 70.
हे बघा, या गाडीमध्ये ना सर्व सुरमई ना स्टोअर केला आपण इकडे. बघा किती सुरमई आहेत. तर बघा, आजच्या दिवसातलं पूर्ण सकला इकडे सर्व मोठ्या साईजच्या सुरमई वगैरे इकडे सर्व ठेवले आहेत गाडीमध्ये भैया.
पानी रखी है ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आज आपण गेलेलो सुरमई मासेमारी करायला. तुम्ही पार्ट 1 मध्ये म्हणजे सुरमईची जेव्हा आपण पाळवणी करत होतो तेव्हा तुम्ही बघितलात व्हिडिओ, मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल आपल्याला किती सुरमई भेटलेले. तेव्हा आपल्याला 35 का 36 सुरमई भेटलेले आणि एक सकला मासा भेटलेला. आणि या व्हिडिओमध्ये म्हणजे पालवणीचे आणि ओढणीचे धरून आहे ना आपल्याला म्हणजे काहीतरी 44 का 45 सुरमई भेटल्या छोट्या आणि मोठ्या धरून, आणि 3 सकले मासे भेटले एकूण. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवली मी पालवणी आणि ओढणीची मासेमारी, त्या आपल्याला किती सुरमई भेटल्या ते सुरमई आणि सकले मासे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय सुरमई मासेमारीची? आणि कारण अशा आहे ना व्हिडिओ कोण सहजासहजी दाखवत नसतो, तो माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता हा, कारण मी पहिल्यांदाच गेलेलो तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी. तर बोलू बघूया आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत ही व्हिडिओ पोहोचायला पाहिजे, त्यासाठी मी रात्री 2 वाजता उठून गेलेलो. तर आता बंदरामध्ये आलो आहे आम्ही, 8 वाजले आहेत आम्हाला बंदरामध्ये. म्हणजे तुम्ही विचार करा किती तास आम्ही समुद्रामध्ये होतो. त्याच्यामध्ये खूप मेहनत देखील आहे, खूप कष्ट देखील आहेत. आणि ना याच्यामध्ये आपल्याला ना जी म्हणजे आपला खांदा असतो सुरमई मासेमारीचा, तो कधी कधी आहे ना होड्या असतात ना ते तोडतात, पण त्याचं नुकसान देखील आपल्याला झेलायला लागतं. तर मित्रांनो, तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ मी पोहोचवली, तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता भेटू अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.